इतकं पातळ बॅटर ठेवायचं म्हणजे एकदम शेव ना एकदम परफेक्ट होते आणि खूप जास्त कुरकुरीत होते. आणि तांदळाचं पीठ आपण जेव्हा बेसनमध्ये वापरतो ना तर शेव इतकी जास्त कडक होते ना की चावायलासुद्धा त्रास होतो. तर फक्त आणि बेसन पिठापासून आपण शेव जर बनवली ना एकदम खमंग कुरकुरीत होते. जसं आपण मार्केटमधून आणतो ना सेम तशीच ही शेव बनते. फक्त बेसन पिठापासूनच आपल्याला ही शेव बनवायची आहे. चला आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला तर माहीत आहे माझ्या रेसिपीज एकदम साध्या सिम्पलच असतात. ही मसाला शेवसुद्धा एकदम साधी सिम्पलच आहे, पण खायला खूप चमचमीत होते आणि खूप जास्त कुरकुरीत होते. महिनाभर तुम्ही ही शेव स्टोअर करून ठेवू शकता. संपेपर्यंत ही शेव कुरकुरीतच राहते. नक्की करून बघा. तर इथं मी दोन कप बेसन घेतलं आहे. बेसन पीठ आपल्याला पहिल्यांदा चाळून घ्यायचं आहे. तर चाळूनच वापरायचा, ते स्किप नका करू. चाळून घेतल्यावर त्याच्यामध्ये लम्स वगैरे राहत नाहीत, कारण आपल्याला शेव बनवायची आहे. जर तसंच बेसन वापरलं तर सोऱ्यामधून शेव व्यवस्थित पडणार नाही, तर चाळून वापरा. तर याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खरं सांगू ना तर आमच्या इकडे आम्ही जेव्हाही शेव किंवा भजी बनवतो ना तर आमच्या इकडे आम्ही कधीच तांदळाचं पीठ वापरत नाहीत. तर बऱ्याच ठिकाणी शेव बनवता वेळेस किंवा भजी बनवता वेळेस त्याच्यामध्ये थोडं तरी तांदळाचं पीठ टाकतात, पण आम्ही कधीच तांदळाचं पीठ वापरत नाही. तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला तांदळाचं पीठ वापरायची गरज नाही. अशी सुद्धा ही शेव जर बनवली ना फक्त बेसन पिठापासून तरीसुद्धा शेव खूप जास्त कुरकुरीत होते आणि संपेपर्यंत कुरकुरीतच राहते. तर याच्यामध्ये आपण तेलाचं मोहन न टाकता याच्यामध्येच आपण पाव चमचा खायचा सोडा टाकला आहे. खायचा सोडा टाकल्यामुळे शेव जास्त कुरकुरीत होते आणि तेलकटसुद्धा होत नाही. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता. आता हे साईडला ठेवून देऊयात. आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा ओवा आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. आता याच्यामध्ये पाणी न टाकता पहिल्यांदा आपल्याला मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता मिक्सरला बारीक असं वाटून घेतलं आहे. याच्यापेक्षा जास्त माझ्या मिक्सरमध्ये बारीक वाटल्या जात नाही, एवढंच बारीक होते. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. लसूण आणि ओवा जितकं शक्य होईल तितकं बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे, म्हणजेच आपल्या शेवला खूप छान चव येते. तर आता हे पाणी आपण गाळून घेणार आहोत. जर असंच हे लसूण आणि ओव्याचं जर पेस्ट अशीच वापरली ना तर ती बेसन पिठामध्ये जर तुम्ही टाकली तर सोऱ्यामधून व्यवस्थित पडणार नाही, म्हणून हे आपल्याला गाळूनच वापरायचं आहे. आता हे लसूण आणि ओव्याचं पाणी या बेसन पिठात टाकणार आहोत आणि दुसरं थोडंसं पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि हे पीठ आपल्याला पातळ असं बनवायचं आहे. जास्तही पातळ नको आणि जास्तही घट्ट नको. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे ना त्याच पद्धतीने तुम्हाला असं पीठ बनवायचं आहे.
तर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप जास्त घट्ट गोळा करायचा नाही, इतकं आपल्याला पातळ ठेवायचं आहे. जर जास्तही घट्ट गोळा केला तर शेव खूप कडक होते आणि कधी कधी वातडसुद्धा होते, तर ती चावायलासुद्धा खरंच त्रास होते. या पद्धतीने खरंच एकदा करून बघा, नो फेल रेसिपी आहे.
शेवसाठी इतकं पातळ बॅटर मी बनवलं आहे, जास्तही घट्ट नाही आणि जास्तही पातळ नाही, बघू शकता.
शेव पाडण्यासाठी मी अशी चाळणी वापरली आहे आणि सोऱ्याला आतमधून व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जितकं बॅटर बसेल तितकं आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. पहिल्यांदा हे बॅटर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मगच या सोऱ्यामध्ये भरायचं आहे. तर व्यवस्थित दाबून दाबून असं हे बॅटर आपल्याला सोऱ्यामध्ये टाकायचं आहे आणि वरचं झाकण आपल्याला याचं लावून घ्यायचं आहे. आणि गॅसवर मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर तेल छान हलकंसं गरम झालं आहे, जास्त कडकडीत गरम नको आणि जास्त थंड पण नको, हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये शेव आपल्याला पाडून घ्यायची आहे. तेलामध्ये शेव टाकल्या टाकल्या लगेच झाऱ्याने त्याला हलवायचं नाही, नाहीतर शेव सगळी तुटून जाते. चांगली क्रिस्पी होईपर्यंत एक साईड आपल्याला शेव पहिल्यांदा तळून घ्यायची आहे पंधरा ते वीस सेकंद मीडियम गॅसवर, आणि एक साईड तळून झाली की दुसरी साईडसुद्धा आपल्याला पंधरा ते वीस सेकंद अशी तळून घ्यायची आहे मीडियम गॅसवर. तर सगळी शेव याच पद्धतीने मी करून घेणार आहे आणि पूर्ण तेल आपल्याला नितळून घ्यायचं आहे. बघू शकता तेलकटसुद्धा झाली नाही आणि खूप कुरकुरीत झालेली आहे शेव. शेव झाल्यावर एका चाळणीमध्ये किंवा दुरडीमध्ये काढून घ्यायची आहे आणि थंड झाल्यावर हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायची, महिनाभर टिकते. तर सगळी शेव तयार झाली.